आपल्या सर्वांना खेळाच्या माध्यमातून कोणाचे प्रकार, गणितामधला एक जो आपला भाग आहे कोणाचे प्रकार. पहिला कोण आहे? काटकोन. थांबा, मी सांगेल तसं उभा राहा. पुन्हा पुन्हा आता नाही बघा. तर खेळाच्या माध्यमातून आपल्याला कोणाचे प्रकार शिकायचे आहेत. तर मी जसं कोणाचं नाव घेईल, तुम्ही त्या कोणाची आकृती बनवायची. आलं का लक्षामध्ये? आलं का लक्षात? हा, पहिला कोण आहे आपला? लघुकोन. बघा, हा लघुकोन तयार झाला. लघुकोनामध्ये बघा कसं झालंय, बारका त्रिकोण आहे. कसा आहे? कसा आहे? छोटा त्रिकोण आहे. मधला गॅप बघा, त्या अस्तापाशी बघा तर तिथं एकदम बारीक, एकदम छान बारीक त्रिकोण तयार झाला आहे. हा दुसरा कोणाचा प्रकार आहे काटकोन. बघा सर्वजण लक्ष द्या, काटकोनामध्ये काय झालं? आता ही मधली रेषा थोडी लांब झाली आणि मध्ये काटकोन तयार झाला. तिसरा कोन आहे आपल्याला विशाल कोन. बघा, हा विशाल कोन म्हणजे सगळ्यात लहान कोन कोणता होता? बारका लघु कोन. दुसरा कोणता आहे? काटकोन. आणि तिसरा कोणता आहे? मोठ्यानं सांगा. हा, चला मी अजून आता नाव घेईल, त्यानं उभं राहायचं, त्या कोणानं कोण तयार करायचा त्या मुलांनी. हा, लघु कोन. बघा सर्वजण लक्ष द्या, कोणता कोण तयार झाला? कोणता झाला? कोणता झाला? हा, चला दुसरा कोण आपल्याला तयार करायचा आहे? काटकोन. कोणता तयार झाला? का कोणता? आता तिसरा कोण आपल्याला बघायचा आहे, विशाल कोन. कोणता तयार झाला? कोणता? आता आपण शिकलेले तीन कोणाचे प्रकार कोणते? पहिला कोणता? कोणता? दुसरा कोणता होता? मोठ्यानं. आणि तिसरा कोणता होता? लघु कोन, काटकोन आणि तर अशा पद्धतीने हे कोणाचे तीन प्रकार आहेत. सर्वांनी टाळ्या वाजवा. तीन टाळ्यामध्ये 1 2 3 1 2 3 1 2 3. हा, एकदा डबल रिपीट. हा.